मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख, चार फरवरी दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये, ज्या ठिकाणी तुरीची काढणी झालेली आहे आणि याच शेतामध्ये आपण तुरीनंतर कोणकोणत्या प्रकारचे पीक घेणार आहोत याची संपूर्ण आणि डिटेल माहिती घेणार आहोत. अनेक शेतकऱ्यांचे शेत सध्या खाली झालेले आहेत आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये उन्हाळ्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे पाच पिकं आपण घ्यायला हवे याची संपूर्ण आणि डिटेल आज आपण माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलवर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल आणि आपला उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे पिकाचे उत्पादन घ्यायचे असेल कुठल्याही क्रॉपचे, तर आपण नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये संपूर्ण पिकाची माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता. त्यामध्ये वेळापत्रक या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे, मराठी भाषा निवडायची आणि त्यानंतर संपूर्ण माहिती आपल्याला ॲपमधून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतामध्ये आज आपण हे बघू शकता, ड्रीप गोळा करणं चालू आहे आणि या ठिकाणी तूर काढणी झालेली आहे आणि या ठिकाणी आपण नंतर टरबूज आणि खरबूज याचे दोन प्लॉट तयार करणार आहे. आता या परिस्थितीमध्ये म्हणजे तूर काढल्यानंतर किंवा आपली कपाशी असेल, कपाशी काढल्यानंतर फरवरीमध्ये आणि मार्च महिन्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे आपण पिके घ्यायला हवी याची माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये पहिलं आणि महत्त्वाचं जे पीक आहे ते म्हणजे उन्हाळी भुईमुग. उन्हाळी भुईमुगाची लागवड आपल्याला या महिन्यात पंधरा फरवरीच्या पहिले लवकरात लवकर करायची आहे. लागवड करत असताना अमृत पॅटर्न पद्धतीने आपल्याला अंतर घ्यायचं आहे आणि बियाण्याचे प्रमाण हे अधिक घ्यायचे आहे, तरच भुईमुगाचा आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकेल, यात काही शंका नाही. दुसरं आणि महत्त्वाचे पीक आहे ते म्हणजे उन्हाळी मूग. उन्हाळी मुगाचे सुद्धा जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच त्याचे सुद्धा विक्रमी उत्पादन आपण घेऊ शकाल, यात काही शंका नाही. यानंतर तिसरे आणि महत्त्वाचे जे पीक आहे ते म्हणजे उडीद. उडदाचे सुद्धा आपण जर चांगल्या प्रकारे नियोजन केले तर उडदाचे सुद्धा उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकते. यानंतर चौथे आणि महत्त्वाचे पीक आहे ते म्हणजे तीळ. उन्हाळी तीळ याची पेरणी आपण फरवरी मार्च महिन्यामध्ये करून सुद्धा चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला म्हणजे आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल आणि मल्चिंग असेल किंवा ड्रीप असेल तर अशा ठिकाणी टरबूज आणि खरबूज, टरबूजापेक्षा जर खरबुजाची लागवड केली तर चांगल्या प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये भाव आणि उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारे मिळेल, यात काही शंका नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यापेक्षा जर आपल्याला काही वेगळं करायचं असेल आणि जास्तीत जास्त पैसे म्हणजे शेतामधून आपल्याला शिल्लक पाडायचे असेल तर आपल्याला रिक्सी पीक घेणे गरजेचे आहे. रिक्सी पीक म्हणजे कसे, जे शेतकरी घेत नाहीत, जसं की उन्हाळी टमाटो आहे. उन्हाळी टमाटो या पिकात चांगल्या प्रकारे उत्पादन उन्हाळ्यामध्ये येत नाही, तर अशा प्रकारचे जे पिकं जर अमृत पॅटर्न पद्धतीने आपण घेतले, मार्चमध्ये फरवरीमध्ये जर आपण उन्हाळी टमाटोची लागवड केली तर त्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला कॅरेट जरी कमी निघले तरी भाव हा हमखास उन्हाळ्यामध्ये मिळतो, यात काही शंका नाही. याचबरोबर शिमला मिरची सुद्धा आहे, याचे सुद्धा चांगल्या प्रकारे उत्पादन आपण अमृत पॅटर्न पद्धतीने घेऊ शकता. त्याचबरोबर अजून महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे पपई, केळीची सुद्धा लागवड आपण फरवरी आणि मार्च महिन्यामध्ये अमृत पॅटर्न अंतर पद्धतीने करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला फरवरी आणि मार्चमध्ये घ्यायचे जे पीक आहेत हे जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल. या ठिकाणी आता जो नेक्स्ट आपण प्लॉट डेव्हलप करणार आहे टरबूज आणि खरबूज, शिमला मिरचा सुद्धा प्लॉट आहे. त्याचबरोबर वरचं जो शेत आहे समजा त्यामध्ये पपईचा सुद्धा आपण प्लॉट यावर्षी डेव्हलप करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीचे कुठल्याही पिकाची पाहणी करायची असेल तर नक्कीच आपण आंबोडा या गावी, तालुका महागाव आणि जिल्हा यवतमाळ या ठिकाणी येऊन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न. नमस्कार.